आज काय खास या सदरामध्ये आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट पौष्टिक लापशी. चला तर मग लापशी बनवूया. आज आपण चविष्ट आणि पौष्टिक लापशी बनवत आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: लापशी रवा, गूळ, तूप, दूध, पाणी आणि काजू, बदाम, वेलची. आता आपण याचे प्रमाण पाहूयात. 1 वाटी गव्हाचा जाड रवा म्हणजेच लापशी, 1 वाटी किसलेला किंवा चिरलेला गूळ, 1 वाटी साजूक तूप, 1 वाटी गरम दूध. गव्हाचा जाड रवा मऊ शिजण्यासाठी 2.5 वाटी पाणी, काजू, बदाम आणि वेलची. वेलचीची पूड करून घ्यायची आणि काजू बदाम यांचे तुकडे करून घ्यायचे. गरम पाण्यात बदाम तासभर भिजत घालावे, नंतर साल काढून त्याचे तुकडे करून घ्यावेत. प्राथमिक तयारी झाल्यानंतर आपण गॅसवरती ठेवणार आहोत एक कढई. कढईमध्ये घालूया 1 वाटी साजूक तूप. तूप चांगलं पातळ करून झालं की आपण त्यावर घालूया आपला लापशी रवा. 1 वाटी तुपाला 1 वाटी लापशी रवा. आता हा रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. लापशी रवा तांबूस रंगावरती छान भाजून घ्यायचा आहे आणि एका बाजूला आपण त्या रव्याच्या 2.5 पट पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी चांगलं उकळलं की नंतर आपण ते आपल्या भाजून झालेल्या रव्यामध्ये घालणार आहोत. लापशी म्हणजे गव्हाचा जाड रवा, तो चांगला शिजला पाहिजे म्हणून दुप्पटपेक्षा जास्त पाणी आपण घातलेलं आहे आणि त्यामध्ये हा रवा छानपैकी शिजू द्यायचा. रवा शिजण्यासाठी त्यावरती आपण एक 5-10 मिनिटं झाकण ठेवायचं. मध्येच झाकण काढून ढवळून घ्यायचं आणि रवा छान शिजू द्यायचा. लापशी छान खमंग होण्यासाठी आणि थोडी सैल होण्यासाठी आपण वरून घालत आहोत 1 कप गरम दूध.
दूध घातल्यानंतर छानपैकी परतून घ्यायचं. दूध घातल्यामुळे लापशी आता थोडी सैल झाली आहे आणि छानपैकी खदखदत आहे. लापशी छान मऊसूत शिजली आहे. आता आपण त्यामध्ये घालूया किसून किंवा चिरून घेतलेला गूळ. एक वाटी पूर्णपणे गूळ घेतला आहे. आता हा गूळ घालून आपण लापशी छानपैकी परतून घेऊया, म्हणजे आपली खमंग लापशी तयार होणार आहे. छानपैकी गूळ त्याच्यामध्ये मिक्स झाला की मग आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत काजू बदाम याचे तुकडे. छानपैकी आपण बदाम सोलून त्याची कापं केली आहेत. ते बदामाचे काप आणि काजूचे तुकडे घालून आपण त्यावरती एक वाफ घ्यायची आहे, म्हणजे काजू बदामाचे तुकडे सुद्धा छानपैकी मऊ होऊन जातील. लापशी आता तयार झाली आहे. त्यावर आपण 1 चमचा वेलची पावडर घालून परतून घेऊया. खाण्यासाठी तयार आहे आपली स्वादिष्ट पौष्टिक लापशी.